मिरजेत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5मध्ये माजी नगरसेवक करण जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रीमियर लीग 2025 भव्य हाफ पिच क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी प्रभागातील सर्व तरुण व ज्येष्ठ खेळाडू असे 32 संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. यावेळी विजेत्या संघाला रोख 11,111 व ट्रॉफी मिरजेतील श्री स्पोर्ट्स या संघाला देण्यात आली. तसेच उपविजेत्या संघास 7,777 रोख रक्कम व ट्रॉफी केसरी योद्धा या संघास देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेतील मॅन ऑफ the series केसरी योद्धा संघातील शुभम यादव याने पटकावला. या स्पर्धेचे आयोजक जामदार युवा शक्ती मिरज यांनी पार पडले. यावेळी प्रभागातील नागरिक आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिनानिमित्त जामदार युवा शक्तीतर्फे आम्ही भव्य हाफपिच क्रिकेट टुर्नामेंट आयोजित केलेली आहे. वॉर्ड क्रमांक 5 प्रीमियर लीग करण चषक हे वॉर्ड हे प्रभाग क्रमांक 5मधील सर्व नागरिकांकरता व तिथल्या सर्व रहिवाशांकरता आम्ही हे क्रिकेट टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली आहे. हे करण्याचा आमचा हेतू होता की आमच्या प्रभागातील सर्वच युवा असतील, ज्येष्ठ असतील किंवा सर्वच लोक जे आपल्या आयुष्यातल्या एका बिझी शेड्यूलमधनं वेळ काढून 2 दिवसाच्या मनोरंजनाकरता एकत्र यावीत, ह्या हेतून आम्ही चालू केलेलं. आणि आम्हाला हे हेतू कुठंतरी पूर्ण होताना दिसत होतं, कारण की आमच्याकडं एका लहान चिमुकल्यापासून ते 70 वर्षाच्या एका वयस्कर माणसापर्यंत खेळाडू होते. ह्या खेळामध्ये आज फायनल झाली. त्या फायनलमध्ये केसरी योद्धा विरुद्ध श्री स्पोर्ट्स अशी चुरशी सामना झाला. त्यात श्री स्पोर्ट्स यांनी विजेता पद पटकावलेलं आहे आणि आम्हाला असा चांगला रिस्पॉन्स मिळाल्यामुळं आम्ही शब्द देतो की पुढच्या यापेक्षा आणि मोठ्यानं आम्ही हे सामना घेऊ.